माझे नाव दिव्या गोपीनाथ आरे आहे.
हा
दिव्या गोपीनाथ आरे हे माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा आहे.
इथं राहते कुठं? माझ्या खिसात कोणी एखादी घरी
आमच्या शाळेत ग्रंथालय झालेलं आहे, तर त्या ग्रंथालयामधलं मी हे पुस्तक घेतलं. या पुस्तकाचे नाव आहे अटल पाटल नगरी मोजणी थळ.
हो राहता बाबा.
या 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 पुस्तकामध्ये सुंदर अशा गोष्टी आहेत.
गट उचलले म्हणे, असं झालं म्हणे, सगळे हळद घातली म्हणे, सगळी सोयाबीन घातली म्हणे, तुरी घातल्या म्हणे त्या गटातच.
चला तर तुम्हाला एक याच्यातली गोष्ट सांगते. एक गाव होतं. एक एक गाव होतं. त्या गावात त्या गावात एक त्या गावात एक
मरणाचे गट उचलले म्हणे ना.
एक गाव होतं. त्या गावात एक जंगल होतं.
आणि म्हणे ना पाचशे कोणा ते बुवा विचारले कोण्या पाचशे भरले म्हणे ना कोण्या गटावाल्याचे भरले तर
त्या जंगलात एक सिंह राहायचा. तो सिंह खूप खूप रागीट आणि खूप खूप हे हे राहायचा.
काय
त्याला वाटायचं त्याला वाटायचं की माझ्या इतकं कोणी शक्तिशाली नाही, मीच एकटा श शक्तिशाली आहे.
मग
त्याला खूप घमंड होतं की या जंगलात त्याचंच चालते म्हणून त्याला खूप घमंड होतं.
आणि त्या गिऱ्या विचारले फोन लावून विचारले गिऱ्या कुठे
एका दिवशी एका दिवशी एक एका दिवशी एका एका दिवशी एका एक एक नवीन एक नवीन एक भालू आला त्यांच्या जंगलात.
नाही त्या गिऱ्या विचारले.
तो म्हणाला, तुमच्या जंगलाचा राजा कोण? सर्व म्हणाले सिंह. आणि सिंह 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 आला की सर्व लोक लपत जायचं की सिंहाची एवढी चालत जाई.
दुबळे फोन लावून विचारले बायका कसं बोलू लागलं संध्याकाळी.
तर एका दिवशी एका दिवशी असं झालं होतं की सिंहा सिंहा सिंह एका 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 नदीकाठून जाऊ लागला.
आणि पाचशे पाचशे रुपये भरले म्हणे गटाचे गटाचे कोण्या
एका नदीकाठून जाऊ लागला. त्याचा तिथे पाय घसरला, तो पडला. तो पडला आणि आणि त्याला लागलं खूप. तर मग त्या त्या त्याला एक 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 त्याला कावळा आला म्हणाला.
आशीची घेतली म्हणे सहा हजार, आशीचे छप्पन हजार दोन हजार.
तो कावळा म्हणाला की नाही का, अरे तुला काय झ राजा रा राजा सिंह राजा तुम्हाला काय झालं?
हो गट पाच नंबर म्हणे, गट उचलले म्हणे.
तर तो म्हणाला, जायना रे इथे काय असं तसं त्याला म्हणाला. त्याला खूप त्रास आला. तो म्हणाला, मी काहीतरी मदत करतो.
आणि ते करायला पिसाळ्या म्हणे, वेळेस करायला आती
तर मग तोच तो तो कावळा इतका इतका हे होतं, त्याला कोणी काही म्हणलेलं की फरक नसे पडत जाय.
करायला
तर मग त्याने एक आयडिया केली. त्याने एक उपाय केला की मी जातो मी मी जातो आणि मी जा मी जातो आणि माझ्या सर्व मुळ मित्रांना सांगतो. मग तो समोर गेला, त्याच्या सर्व मित्रांना त्याने सांगितलं अशाने असं झालं.
हो इतका गट उचलला, सात हजाराचा उचलला, नऊ हजाराचा उचलला, जे गावते बरोबर.
मग ते सर्व मित्र आले. त्यांनी पहिल्यांदा डॉक्टर नेला.
मग पिसं केलं म्हणजे पुन्हा गट
तिथे त्या तो डॉक्टरनी त्या सिंहाचा इलाज केला.
गट उचललं तर पिसं एक लबाड लेख बोलायला आम्हाला उभा ना खाला देऊन दे पैसे.
त्याला क त्या तो त्या सिंहाला म्हणला, आज हे मित्र जर आले नसते तर आज तुझं आज तुझी आज आज तू आज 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 तुझी हे गेली, आज तुझी जा हे गेली असती. मग एका दिवशी एका दिवशी एक एका दिवशी एक एका दिवशी एक जंगलात शिकारी करायला एका दिवशी एक जंगलात शिकारी करायला खूप सारे माणसं आले होते.
बाई.
मग माणसं आले होते. मग त्या त्या माणसाने एक ते माणसाने एक मोठा गड्डा खणला. त्या गड्ड्यात जाळी टाकली.
आता माझ्या याच्यामुळे घेणंच आहे ना माझ्या कंट्रोलमुळे.
तर मग एक हत्ती एक हत्ती हत्ती जाऊ लागला समोरून समोरून हत्ती जाऊ लागला आणि त्या हत्तीचा त्या गड्ड्यात पाय पडला. तो तो हत्ती त्या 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 ज लोकांच्या तावडीत सापडला. मग तिकडून ते सिंह राजा आला. तो सिंह राजा खूप चांगला झाला होता. तो त्या सर्व म यांना शोधत शोधत एकत्र केलं एकत्र केलं आणि त्यांना सर्वांना एकत्र करून म्हणाला की आपला आपला हत्ती दोस्त एका लोक तो याच्या हत्ती पकडला गेला.
काय बरं कपडे लेकरं अजून लेबाच्या ढबे टाकले का?
मग त्या लोकांनी सर्वांनी जाऊन त्या हत्तीला वाचवले.
हां, धुवायची का बघ नाही पॅन्ट घ्या.
त्या हत्तीला वाचवता वाचवता एका एका घोड्याच्या पायाला खूप रक्त निघू त्याच्या पायाला लागलं आणि खूप सारं रक्त निघू लागलं.
बघ, काय पाच किलो घेतेच ना, पाच किलो गहू, पाच किलो तांदूळ.
तर मग ते सर्व मित्र म्हणाले, हत्ती हत्तीच्या पायाला खूप लागलेलं आहे, पण हत्ती घोड्याच्या पायाला खूप लागलेला आहे. मग तो म्हणाला तो हत्ती तो तो हत्ती तो तो घोडा म्हणाला, माझी फिकर सोडा, आपल्या हत्ती हत्ती दोस्ताला वाचवा. मग तो हत्ती दोस्ताला ते वाचवू लागले. मग त्याने तो म्हणाला की नाही का, मी मी जाईपर्यंत मी मी तो हत्ती म्हणाला, मी मी सुटून येईपर्यंत तू इथून हलला न पाहिजे. म्हणून तो तिथेच थांबला.
किती पैसे काय सगळं साहेब किती करून घेतल्या.
मग त्या हत्तीला तो सर्व सोडवायला गेले सोडवायला गेले. मग सो हत्ती सुटला.
हा, सगळे साहेब तिकडे असं काम ऐका लागते लोकांचं कसं लागते.
हत्ती आणि घोडं एक एक एकाच्या गळ्यात पडून खूप लढले. तो म्हणाला की दोस्त असेच पाहिजे, दोस्त पाहिजे तर असेच पाहिजे.
पैसे काढायला अडचण नाही, बस काय काय नाही, लोकांना वरडान धुणे आहे हे आहे,
मग त्यांनी एक त्यांनी एक हे केलं. तो म्हणाले की नाही का, तो म्हणाले, बरं जाऊ दे आता, मी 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 हेच करते.
त्याचे पैसे घेत नाहीत ना.
मग त्या दोघांनी त्या दोघांनी एक मिळून एक प्लॅन केला, त्यांना सबक शिकवायचा.
ते बारा उघडा सोयाबीन काढायला
त्यांनी सर्व मिळ सर्वांनी मिळून एक गड्डा त्यांच्यासारखाच खोदला.
जाऊ दे, दोन हजार रुपये ते बिल भरून टाकू भरून टाकू.
त्या गड्ड्यात त्या गड्ड्यात त्या ते गड्डा जागोजागी त्यांनी खोदले होते की त्या ते शिकारी लोक आले की त्या शिकारी लोकांना त्या गड्ड्यात पडता येईल.
ते आले असते दिले असते, आले जेव्हा येतील तेव्हा पाहू. आहे ना
मग म्हणून तो तो लोकांना त्या त्या लोकांच्या जसं त्या लोकांनी प्लॅन केला होता त्याच्या दुप्पट त्यांनी प्लॅन केला त्यांनी प्लॅन केला.
मीटर घेऊन पाहिजे ना मग बिल हे करा ना तेव्हा दिले पैसे महिन्यात ते होईल आपलं काय करा घेते की आता नाही ना, महिन्याने दोन महिन्यांनी मीटर इतक्या लवकर द्यायला काही
आणि एक एक सुसुंदरी म्हणाली, हे पण लोक मला पण त्रास देतात, मी पण तुमच्यात सामील होऊ का? तर तो सिंह असा म्हणणार होता की काय गं तू इतकुशी, तू आमची काय मदत करणार?
मीटर कशी बोलतील मीटर घेते साहेब मला मीटर घ्यायला लागते आता दिवाळी होत तर काय म्हणत नाही ते तुमचे आधार झोपताल म्हणे, सांगायला तुम्हाला मी कोटेशन भरून काढा म्हणे.
पण तो हत्ती म्हणाला, आम्ही तुम्हाला काय म्हणलं होतं, घमंड कोणत्याच गोष्टीचं नाही, ती इतकुशी चिंदुरी ती इतक्या पडेल. मग तो म्हणाला, बरं जाऊ दे, भांडणं कशाला करायचे, आपण आपल्या इकडे आपल्याला यांना सबक शिकवायचा.
भरतो साहेब, सोयाबीन बियाबीन द्या असं म्हणलं त्याला. आले माझा तर म्हणलंच भरतो म्हणलं मी कसं आता त्याला माहीत साहेब सगळं माहीत आहे.
तर मग ते त्या त्या ते सर्व त्यांच्यातच लागले होते की त्याला सबक शिकवायचा म्हणून. म्हणून सर्वजण ते सबक शिकवण्यासाठी समधेजणं तयार झाले समधेजणे तयार झाले आणि प्रयत्न करू लागले की त्याला त्यांना सबक कसा शिकवायचा.
ते पैसे आले माझ्या आमच्या चल माहिती कोटेशन भरायचं आहे मग मीटर मग महिन्यानं का द्या मग आपलं काय करायचं
मग एकदा एक एकदा एक एकदा एक ते एक खा एक एक खारुताई आली.
मग हे होईल ना.
ती खारुताई म्हणाली की नाही का, तुमचा प्लॅन स सक्सेसफुल जर होऊ द्यायचा असेल तर इकून गड्डे खोंदा.
गुपचूप खाय कुत्रं खाते.
ते आज इकून येणार नाहीत.
नाही, कुत्रं खाते.
तर तुम्हाला त्यांना असं वाटायलं की तुम्ही डबल याच्या इकून राहसाल, इकून नाही.
नाही नाही, ते मोठ्या काकाच्या घेऊन आले.
मग त्यांनी तो प्लॅन बदलला आणि जागोजागी डबल खड्डे स करायला सुरुवात केली.
शंभर टक्के धंद्याच्या पावलावर पाऊल घेणार त्यांचं जिराचे तिरा भीकमाग्या झाला ते.
तीच खारुताई म्हणाली, डबल आपल्याला त्रास होईल, जागोजागी कशाला खड्डे करायचे. मग त्या त्या सुचून त्या खारुताईने सांगितले की आपण एक जाळी बनवू, विशाल जाळी बनवू आणि टाकू.
मागत असेल पन्नास शंभर रुपये दिले असेल एखाद्या दिले.
ती जर जाळी त्या जाळीवर जर त्यांनी पाय जर ठेवला तर ते उलटे टांगतील.
कोण आहे जवळ?
मग त्या सर्वांनी तसाच प्लॅन केला.
जवळ कशाला मागत?
जागोजागी त्या जाळ्या लावल्या जाळ्या लावल्या आणि खूप चांगला प्रयत्न करू लागले.
पाणी खाण्याचं कशाला पाणी काहीच नाही.
जाळ्या लावल्या. मग ते तिकून ते याच्या ते लोक आले.
नाही, अरे कुत्रे खाते काहीला दोन दिवस काहीच करत नाही आता.
त्या लोकांनी त्याच्यावर जसा की त्या लोकांचा पाय पडला तसेच ते वरी टांगल्या गेले टांगल्या गेले आणि त्या टांगल्या गेले आणि ते मग ते म्हणाले ते म्हणाले की दुसऱ्यांसाठी गड्डा खोदायचा नाही, आपणच त्या गड्ड्यात पडेल.
आज कोण शुक्रवार, शनिवार, रविवार, दोन तीन दिवस काहीच करत नाही. हो.
धन्यवाद.